News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
नगरच्या रस्त्यांवर अण्णाभाऊंचं तेज, कामगारांपासून नेत्यांपर्यंत सगळेच जमले. सह्याद्री चौकात बहुजनांची गर्दी, लोकशाहीर अण्णाभाऊंचं स्मरण. बहुजनांचा बुलंद आवाज, कामगारांचा लढवय्या सखा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची 105वी जयंती अत्यंत उत्साही वातावरणात साजरी करण्यात आली. सत्यशोधक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवा फाउंडेशन व हमाल पंचायतीच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात अण्णाभाऊंच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. कार्यक्रमाला आमदार संग्राम जगताप, माजी सभापती कुमार वाकळे, सुरेश बनसोडे, बाळासाहेब मोरे, API Manik Chaudhari, उद्योजक दिलीप दाते, सरपंच डॉक्टर डोंगरे, रमेश भिंगारदिवे, विजय भाकरे, स्वप्नील कांबळे यांच्यासह हमाल पंचायत व ग्रामपंचायतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार संग्राम जगताप म्हणाले, अण्णाभाऊ साठेंनी 1.5 दिवसाचं शिक्षण घेऊन साहित्यातून बहुजनांच्या व्यथा मांडल्या. त्यांनी 35 कादंबऱ्या, 10 कविता संग्रह, 12 पटकथा, 100पेक्षा अधिक पोवाड्यांमधून समाजाला दिशा दिली. ते एक विचार आहेत. कामगारांच्या तळहातावर उभ्या असलेल्या या समाजात अण्णाभाऊंनी समानतेचा, संघर्षाचा संदेश दिला. सह्याद्री चौकात झालेल्या या कार्यक्रमात एकात्मतेचं, संघर्षाचं आणि समतेचं वातावरण अनुभवायला मिळालं. जनतेच्या हक्कांसाठी जगणारा हा लोकशाहीर आजही लाखोंच्या मनात चेतना निर्माण करत आहे.
सत्यशोधक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवा फाउंडेशनच्या वतीने संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते अभिवंदन करून जयंती साजरी करण्यात आली.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंतीनिमित्त नवनागापूर सह्याद्री चौक या ठिकाणी अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त आपल्या शहराचे लाडके आमदार हिंदुहृदय सम्राट माननीय संग्राम भैया जगताप, तसेच माजी सभापती कुमार भाऊ वाकळे, तसेच सुरेश भाऊ बनसोडे, या गावचे सरपंच डॉक्टर बबनराव डोंगरे, ग्रामपंचायत सदस्य बंडूनाना सप्रे, बाळासाहेब मोरे, उल्हारे मेजर या सर्वांनी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी अभिवादन लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना अभिवादन केले. तसेच या संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब मोरे यांनी दरवर्षीप्रमाणे अतिशय चांगला असा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात येतो. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी चौकात अतिशय सर्व समाजाला एकत्रित घेऊन या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना मानवंदना दिली जाते. तसेच या ठिकाणी या सर्व नवनागापूर ग्रामस्थ यांचे सर्वांचे आम्ही संघटनेच्या वतीने व नवनागापूर ग्रामस्थांच्या वतीने धन्यवाद मानतो की सर्व समाजाला एकत्रित घेऊन असेच चांगल्या प्रकारचे कार्यक्रम यापुढे या ठिकाणी चालू राहावेत असे मी सर्वांना विनंती करतो.
लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती सह्याद्री चौक MIDC Ahilyanagar येथे खूप मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त अहिल्यानगर शहराचे लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप, सभापती कुमारभाऊ वाकळे, लोक हे नवनागापूरचे सरपंच बाबाराव डोंगरे, सागर सप्रे, बनवनाना सप्रे व उपस्थित सर्व समाज बांधवांच्या वतीनं सह्याद्री चौक येथे अण्णाभाऊ साठे यांची जयंती खूप मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी या सर्व हमाल पंचायतीचं खूप खूप मनापासून स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. यासाठी सगळ्यात सगळ्यात हमालदारांनी खूप महत्वाचं आणि उत्कृष्ट कार्य केलं, त्याच्याबद्दल मी या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.